नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण युनियन बँकेची भरती जाहिरात जी आहे दोन हजार पंचवीससाठीची ती प्रसिद्ध झालेली आहे. त्याच्या संदर्भातला डिटेल माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. याच्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, परीक्षा शुल्क काय असणार आहे, याच्यासाठी कोण अर्ज करू शकतात, महिला उमेदवार आणि पुरुष उमेदवारांना शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा आणि त्याच्यासाठी लागणारे परीक्षा शुल्क काय असणार आहे, यासोबतच जागा कुठल्या पदासाठी आहेत, किती जागा आहेत आणि टोटल अर्ज केल्यानंतर परीक्षा कधी घेतली जाणार आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे, परीक्षा कशा पद्धतीने होणार आहे आणि फायनल निवड जी आहे ती कशी होणार आहे, याची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी युनियन बँक ऑफ महा इंडियाची भरती जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झाली. ती भारतभर याच्यासाठीची जी आहे तर तुमची निवड केली जाणार आहे. पाच मार्च दोन हजार पंचवीस रोजी अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज करता येणार आहे. तर याच्यामध्ये मग स्टेट वाईज वॅकन्सी जे आहे ते देण्यात आल्या आहेत. तर आपण महाराष्ट्रामध्ये बघूया, तर एकशे तेहतीस जागा आहेत आणि टोटल जे आहे तर दोन हजार एक हजार एकशे चौसष्ट जागा आहेत. त्यानंतर पुढच्या ज्या वॅकन्सी आहेत तर त्याच्यानुसार संपूर्ण जाहिरात जी आहे ती मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता मग स्टेट वाईज एज लिमिट criteria जो आहे तो वीस ते अठ्ठावीस असणार आहे. एस सी एस टीमधून असाल तर तुम्हाला पाच वर्षाचं कन्सेशन आहे. ओ बी सीमधून असाल तर तीन वर्ष आहे. डिसेबल असाल तर तुम्हाला दहा वर्षाचं कन्सेशन असणार आहे. रिझर्वे रिझर्वेशन संदर्भातले जे क्रायटेरिया आहेत ते याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. एज्युकेशन क्वालिफिकेशन जे आहे ते देण्यात आलेलं आहे. एज्युकेशन क्वालिफिकेशन तुम्हाला पोस्ट ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे, म्हणजे तुमचं पदवीधर असणं आवश्यक आहे. जो जॉब प्रोफाईल काय असणार आहे ते देण्यात आले आहे. ड्युरेशन काय असणार आहे ते देण्यात आले आहे. स्टायपेंड किती भेटणार आहे ते देण्यात आले आहे. पंधरा हजार रुपये स्टायपेंड असेल. सिलेक्शन प्रोसेस कशी असणार आहे त्याच्यासाठीचा संदर्भ देण्यात आलेला. ऑनलाईन टेस्ट होणार आहे. ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्हाला जनरल आणि फायनान्स अवेअरनेसचे पंचवीस प्रश्न, त्यानंतर जनरल इंग्लिशचे पंचवीस प्रश्न, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, रिजनिंग ॲप्टिट्यूडचे पंचवीस प्रश्न आणि कम्प्युटर नॉलेजचे पंचवीस असे शंभर प्रश्न, शंभर गुणासाठीची परीक्षा घेतली जाणार आहे. नॉलेज ऑफ लोकल लँग्वेजचे आहे तर त्याच्यामध्ये पण तुम्हाला विचारलं जाणार आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट लागेल, मेडिकल एक्झामिनेशन लागेल, फायनल सिलेक्शन लिस्ट लागेल आणि कॉन्ट्रॅक्ट अप्रेंटिसशिप जी आहे तर ती तुमची सुरू होईल. युनियन बँक ऑफ इंडियामध्ये ही भरती प्रक्रिया आहे. तर याच्यामधली संपूर्ण जाहिरात जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. दोन हजार पंचवीससाठीची अर्ज करायची जी आहे तर ही जाहिरात असणार आहे. अर्ज करायला पाच मार्च दोन हजार पंचवीसपर्यंतची शेवटची तारीख असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा त्याचं स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे, ते व्यवस्थित तुम्ही बघा. अर्ज करायचा असेल तर तुम्हाला याच्या संदर्भातले परीक्षा शुल्क भरावं लागेल. तर जनरल आणि ओ बी सीसाठी आठशे प्लस जी एस टी असणार आहे. ऑल फिमेलसाठी सहाशे प्लस जी एस टी असणार आहे. एस सी एस टीसाठी सहाशे प्लस जी एस टी आणि पी डब्ल्यू बी डी जे आहे तर त्यांच्यासाठी चारशे प्लस जी एस टी असणार आहे. याच्यामध्ये नॉन रिफंडेबल असणार आहे. त्यानंतर Intimation for examination जे आहे तर ते देण्यात आलेलं आहे. ॲप ॲपेरिंग इन the examination आहे तर action against candidate found guilty of misconduct, म्हणजे जर तुम्ही कुठल्या याच्यामध्ये हे असाल तर तुम्हाला हे दिलं आहे. इन्स्ट्रक्शन जे आहे ते व्यवस्थित वाचायचं. युनियन बँक ऑफ इंडियाची भरती प्रक्रियेची जाहिरात असणार आहे. याच्या संदर्भातलं कुठले डाऊट असेल, काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच नवनवीन जाहिरातीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.